सुप्रभात. सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आणि आता वाजले पहाटेचे 5 वाजून 10 मिनिटं. आज मी खूपच लवकर उठले कारण एक ह्या मोठ्या ऑर्डरची आज डिलिव्हरी आहे. तुम्हाला रील्समधनं कळलीच असेल, मध्ये एक नथ पिन्सची मोठी ऑर्डर माझ्याकडनं गेली, पण ती पूर्ण करता करता एकट्याच्याने आणि घर मुलं सगळं सांभाळून थोडंफार म्हणजे हेक्टिक होतं. तर तेच सकाळपासूनचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करतेय. आणि अगदी पहाटे उठली आहे मी आज. आज मुलांच्या शाळा नाहीत, शाळांना सुट्ट्या लागल्यात, तरी पण बऱ्याच दिवसांनी अशी पहाटे उठली आहे. आता पहाटेची पहिली गँग असते ह्यांची, ह्यांना खायला द्यायचं. या सगळ्या स्ट्रे कॅट्स आहेत, आजूबाजूला असतात. आमचं घर जसं की खाली आहे त्यामुळे बरेच मांजरं येऊन जाऊन असतात. आमच्याकडे पाळलेली मांजरं नाही आहेत. तर जे काही घरात असेल ते मी त्यांना घालत असते आणि सकाळ संध्याकाळ एकदा हजेरी लावतात. जसे की आम्ही खाली राहतो आणि आसपास बराच डोंगराळ भाग आहे, इथे साप, विंचू, त्याच्यानंतर सरपटणारे बाकीचेही जीव असतात. तर त्यांच्यापासून संरक्षण मिळावं म्हणून ही मांजरं खरंच उपयोगी पडतात. अजिबात घरात एकही किडा ही मांजरं राहू देत नाही, शिकारी मांजरं आहेत ती. आणि इथे काल रात्री उशिरापर्यंत मी काम करत होते, ते सगळं तसंच मी झाकून ठेवलं, कारण सध्या आता उन्हाळ्याची खूप वादळ वारा सुटतो, मग सगळं ह्याच्यावर डस्ट बसून जाते. म्हणून मी हे सगळं कपाटात न ठेवता फक्त झाकून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी परत आपण त्याच्यात आता सुरुवात करू कामाला. आता कालपर्यंत किती काम झाले सांगते. मला जवळजवळ 25 एक नथीच्या पिन्स द्यायच्या आहेत, म्हणजे 2 डझनापेक्षा जास्त. आणि माझ्याकडे आत्ता तयार आहेत जवळजवळ 7 ते 8 पिन्स. काल माझ्याकडे ज्या पिन आपण लावतो, साडी पिन त्याला मी मागे लावते, त्या पण अवेलेबल नव्हत्या. तर काल दुपारी जाऊन मी मार्केटमधनं सगळं सामान घेऊन आले. त्यामध्ये सुद्धा वेळ गेला, कारण मार्केट माझ्या घरापासून लांब आहे आणि मुलाला माझ्यासोबत मी घेऊन जाऊ शकत नाही. मुलगा लहान आहे आणि ऊन पण खूप आहे. तर मग मुलाला मी बहिणीकडे ठेवलं 2 तास आणि मी पटकन जाऊन आले. तर अशी धावपळ करावी लागते तायांनो, सख्यांनो. खरंच आपलं जर आपल्या पायावर उभं राहायचंय ना, थोडीफार धडपड ही आपल्यालाच करावी लागते. घरातला स्वयंपाक अशा वेळी मग थोडासा मागे पडतो किंवा वन पॉट मील करावं लागतं, घरातल्यांना समजून सांगावं लागतं आज असं का आहे, किंवा पसारा थोडाफार घरात राहतो. तर असं आहे सगळं. आणि हे बघा, हे सगळे जे नथींचे कुंदन्स आहेत ते मी रात्री बांधून ठेवले होते, काल पण थोडेफार बांधलेत. आणि या पिन्स तर या पण मला एका ठिकाणाहून मिळत नव्हत्या, खूप ठिकाणी मला फिरावं लागलं, कारण जसं मी आधी नमुना त्यांना सॅम्पलला दिला होता तशाच त्यांना अजून हव्या होत्या.
मग त्या शोधून आणल्या आहे. मोती आहेत, ह्या नथींच्या तारा आहेत आणि हा सगळा डबा ज्याच्यात मी त्याच्यासाठी लागणारं सगळं मटेरियल, कुंदन, मोती, मणी, सोनेरी बीड्स असतात ते असे सगळं ठेवत असते. आणि असा जर डबा ठेवला ना तर तुम्हाला सोयीचं जातं. माझ्याकडे असे जवळजवळ 6 ते 7 डबे आहेत वेगवेगळ्या सामानांचे, कारण मी एकच नथींचं काम करत नाही. मी बँगल्स बनवते, त्याच्यानंतर मिररची ज्वेलरी बनवते, ड्रीम कॅचर करते, किचन्स बनवते. तर हे बरंच काम आहे, त्यासाठी वेगवेगळं मटेरियल लागतं. कधी कधी क्ले ज्वेलरीची ऑर्डर असते तर ते पण आहे. आता काल मी एक अर्धी नथीची पिन बनवून ठेवली होती, तेवढ्यात माझा मनू जो आहे तर त्याला झोपायला आई लागते अजूनही. तर मग तो कंटाळला होता, मम्मी कधी येते झोपायला, तर म्हटलं ठीक आहे आले मी. मग हे आहे तसं ॲज it is अर्धवट सोडलं, झाकून ठेवलं, अंगण सगळं बंद केलं आणि मी झोपायला त्याच्यासोबत निघून गेले. पण आज पहाटे आत्ता परत मी उठली आहे, कारण 7 वाजल्यापासून मग सकाळची आपली जे काय सकाळची घाई असते, घर स्वच्छ करायचं, स्वयंपाक आहे, डबा आहे, आंघोळ, पूजा, हे सगळं 7 वाजल्यापासून परत मी पुढे चालू करेन. मग तेवढे हातात म्हणजे 2 तास जेवढे आहेत तर तेवढ्या 2 तासात जितकं शक्य होईल तेवढं करेन, कारण आज मला डिलिव्हरी द्यायची आहे संध्याकाळी 4 वाजता. तर आणि ती काकूंच्या त्या घरी जाऊन द्यायची आहे, कारण त्या काकू खूप वयस्कर आहेत, त्यांना इथे येणं शक्य नाही. त्यांच्या नातीचं लग्न आहे आणि अगदी 2 दिवसांवर येऊन ठेपलंय. लग्नामध्ये जे केळवण होतं त्याच्या रिटर्न गिफ्टमध्ये ते या काकू देणार आहेत. आज त्यांच्याकडे मेहंदीचा कार्यक्रम आहे. ते ॲक्च्युली म्हणाल्या होत्या मी तुझ्याकडे येते आणि मग मी हे सगळं घेऊन जाते किंवा ऑर्डर देते किंवा जसं होईल तसं, पण त्यांना येणं जमलंच नाही. त्यात मध्ये आठवडा गेला आणि माझी दुसरी ऑर्डर चालू होती, त्यामुळे मलाही जाणं शक्य झालं नाही. तर आता सगळं हातघाईवर आलंय आणि सख्यांनो बऱ्याचदा अशा ऑर्डर अर्जंटच असतात. आणि जसं की आपण स्मॉल स्केलवर काम करतो तर मग कधी कधी असं वाटतं की मोह होतो, आपल्या हाताबाहेरच्या सुद्धा आपण ऑर्डर कधी कधी हो म्हणून टाकतो. आणि या आमच्या म्हणजे काकू अशा मी म्हणते किंवा मानते, अशा ओळखीच्याच आहेत, त्यामुळे त्यांना नाही म्हणणं मला जड गेलं. म्हणून माझ्या अगदी म्हणतात ना आपल्या नाकातोंडापर्यंत येतं इथपर्यंत मी ही ऑर्डर घेतली आहे. जायच्या क्षणापर्यंत मी ह्या नथी बांधतच होते. नशीब नथीच्या पिन्समध्ये कुठल्याही किंवा नथ बांधताना कुठल्याही प्रकारच्या ग्लूचा उपयोग केला जात नाही. हे पूर्णपणे म्हणजे वायर रॅपिंगवर असते ही. जर ग्लूचं काम असेल की जसं की आपण बँगल्सना करतो ना, थ्रेड बँगल्सना, तर त्याला सुकायला वेळ लागतो. तसं जर असतं तर माझी खूप पंचायत झाली असती, पण हे असं नाहीये. हे सगळं काम तुमच्या हातावर आहे. तुम्ही हात जेवढा फास्ट चालवाल तेवढं हे पटकन काम होणार आहे.
तर असं आहे. आणि त्यात एक गंमत, तुम्ही माझ्या डाव्या हाताचा जर बोर्ड बघितला तर ते मी बाजूला घेऊन काम करतेय, कारण आमच्याकडे ज्या स्ट्रे कॅट्स येतात तर त्यांनी मला मागच्या आठवड्यात म्हणजे चावा घेतला होता आणि त्याच्यासाठी माझं डॉक्टर वगैरे सगळं करून झालं, तरी पण ते म्हणजे बोट आहे ते अजून पण थोडंसं दुखतंय. त्याच्यासाठी इंजेक्शन वगैरे सगळं घेऊन झालं, पण अगदी छोटं पिल्लू होतं, हातभर सुद्धा नसेल, 1-1.5 महिन्याचं. त्याने इतका अटॅक केला की ते मला सहन झालं नाही. पण ते बोट दुखतं आणि डाव्या हाताचं आहे नशीब, पण जसं की आपण हे काम करतो हाताने, ह्याला दोन्ही हात लागतात, तर त्याच्यामुळे हे काम करत असताना ते बोट मला फार त्रास देतंय. त्याला बँडेज लावू शकत नाही कारण त्याच्यात थोडंसं पाणी होतं बँडेज लावलं की, म्हणून ते मोकळंच ठेवलंय मी. तर सख्यांनो, या नथीच्या पिन्स बनवून फक्त प्लास्टिकमध्ये घालून मी जनरली दिल्या असत्या, पण त्या काकूंना त्या रिटर्न गिफ्टमध्ये द्यायच्या आहेत लग्नाच्या, त्यामुळे त्यांनी त्याचं पॅकिंग अजून एक एक्स्ट्रा ऍड केलं की जे माझ्या डोक्यात नव्हतं. त्याच्यामध्येही बराच वेळ गेला, कारण त्यांना हे कलरफुल पॅकिंग हवं होतं, कलरफुल पेपर्समध्ये किंवा कार्ड शीट्समध्ये. तर मग ते काम वाढलं. मग त्याच्यासाठी मी हँडमेड पेपर माझ्याकडचे जे होते ते कट केले त्या साईजप्रमाणे आणि त्याच्यात माझं जे ब्रँडचं लोगो आहे तो टाकला, एक एक पिन टाकली, परत ते पॅकिंग आलं. मग त्यांचं जसं की मी नेहमी सांगते तुम्हालाही, जेव्हा आपण प्रोडक्ट बनवतो तो ॲज it is तो सेल करून टाकायचा नाही, त्याचा फोटोशूट करायचा. म्हणजे आपल्याकडे काहीतरी डेटा शिल्लक राहतो की एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ, एक मोठा सगळ्या नथींचा फोटो किंवा एकेका नथीचा फोटो, हे तीन कलर्समध्ये या नथीच्या पिन्स आहेत. तर मग तीन कलरचे वेगवेगळे फोटो, त्याच्यात मग प्रॉप्स ऍड करायचे काही, जसे की मी गुलाबाच्या पाकळ्या ऍड केल्यात, मणी ऍड केलेत आणि बॅकग्राऊंड असा थोडाफार चेंज करायचा, साडी ठेवायची किंवा मग सिल्कचं सॅटिनचं कापड. तुम्हाला खोटं नाही सांगत, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं इन्स्टावर सॅटिनचं कापड यूज केलं जातं. आता सॅटिनचं कापड आपल्या घरात सापडणार कुठनं? सॅटिनच्या साड्या तर मी यूज करत नाही, माझ्याकडे मोस्टली साड्या असतात ह्या कॉटनच्या असतात. मला कॉटनच्या साड्या स्वतःला आवडतात म्हणून. आणि सॅटिन कुठून शोधायचं? तर खूप डोकं लावलं लावलं, शेवटी परवा माझ्याकडे खूप जुनी एकीने दिलेली सिल्कची साडी आहे. तर त्या सिल्कच्या साड्यावर सख्यांनो आपल्याकडे जो आपण आतमध्ये इनर घालतो किंवा पेटीकोट जो असतो तो सिल्कचा असतो किंवा सॅटिनचा असतो. तुम्ही जर मार्क केलं तर काही काही नथीचे फोटो हे खरंच मी त्या पेटीकोटवर काढलेत आणि लक्षात सुद्धा येत नाही. तेव्हा असे नव्याने कापडं विकत घ्यायला काही जाऊ नका. आपल्या घरात बऱ्याच प्रकारच्या साड्या, ब्लाउजेस अवेलेबल असतात, तर त्यांच्या बॅकग्राऊंडवर तुम्ही ह्या काढा. फक्त व्हिज्युअलला दिसताना पूर्ण कपडा येणार नाही ह्याची काळजी घ्यायची बस. काय समोर दिसतंय हे कोणाच्याच लक्षात येत नाही. फक्त मागचा जो काही छोटासा आपल्याला कपड्याचा पीस आहे तेवढा दिसतो. तर ही जी जागा आहे ही आमच्या अंगणातली जागा आहे. म्हणायला अंगण आहे, ऍक्च्युली हा बिल्डिंगचा मागचा भाग आहे जो आम्ही आमच्या मागच्या फ्लॅटला जोडून घेतला आणि वर पत्रा, अर्ध्याच भागात पत्रा टाकलाय बस. ऍक्च्युली वन रूम किचन आहे हे घर, म्हणजे छोटंसंच आहे. त्याच्यात पण माझा work from home, जे मी जॉब करते ते, युट्यूबचं काम आणि हे माझं ज्वेलरीचं काम, हे सगळं चालू असतं. यामध्ये दोन मुलं, आणखीन घरातला सगळा स्वयंपाक, कपडे, भांडी जे काय चालू आहे ते इथंच सगळं चालू असतं. माझ्याकडे कोणी हेल्पला नाहीये, म्हणजे मी ठेवलं नाहीये किंवा मला गरज लागत नाही असं म्हणा. हातासरशी कामं उरकली की ते होऊन जातात. जर माझा व्याप पुढे वाढला, अजून जर वेळ नाही मिळाला तर मी ठेवेनही, पण घरच छोटे आहे ताईंनो, तर त्याच्यामुळे नाही होत हे की काय त्या बाईला मी फरशी आणि केर फरशी करायला देऊ तरी कुठे, असं होतं. सामान आहे घरामध्ये आणि अगदीच फरशीचा छोटासा भाग तिला स्वच्छ करायला मिळण्यापेक्षा मला माहितीये मी अनेक गोष्टी वर उचलून ठेवते आणि मग खालचा भाग स्वच्छ करून घेते. तर त्याच्यामुळे आणि लागलीच या गोष्टी होत असतात सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळ, त्यामुळे असं काही खूप पसारा होतो असं नाही. मुलं पण आता बऱ्यापैकी मोठी झाली आहेत, म्हणून इतकं हे होत नाही. आणि बाहेरचं इथला जर तुम्ही पार्ट बघितला असेल आधीच्या ब्लॉगमध्ये जाऊन तुम्ही बघा, इथे खाली फरशी ही शहाबादी आहे. ह्याला क्लिनिंग करणं म्हणजे सरळ धुवून घेणंच. रोजचं म्हणजे झाडू मारून घेते मी, पण तशी काही स्वच्छ होत नाही फरशी. इथे तुम्हाला घासावं लागते या फरशीला आणि पूर्ण धुवावं लागतं पाईप घेऊन, तर तेव्हाच हे सगळं स्वच्छ होतं. नाहीतर बाहेरून एक बाजू ओपन असल्याने किंवा ह्याच्या जर समोरच्या भागात तुम्ही बघाल तर खूप झाडं लावलेली आहेत, आम्ही छोटे छोटे रोपं लावलेली आहेत, त्याची माती वगैरे तिथं पडलेली असते, म्हणून ह्या भाग फक्त धुवूनच घ्यावा लागतो. आणि तो पण मी रेग्युलर घेत नाही, कारण सध्या पाण्याची टंचाई आहे, जशी की उन्हाळा आहे, मग जसं जमेल तसं मी घेत असते.
आणि हा भाग मी कॉर्नर पूर्ण माझ्यासाठीच ठेवलाय. कधी कधी आवरते, कधी खूप आता ही ऑर्डर चालू आहे तर तुम्हाला सांगते 2 दिवस मी हा भाग खरंच आवरला नाहीये. जेव्हा माझं हे सगळं काम संपेल तेव्हा मी हे सगळं काढून एक आणि एक तार मात्र एक प्लास्टिकच्या पिशवीत टाकते. कुठंच ती तार खाली पडली आहे किंवा कोणाच्या पायाला लागली असं आतापर्यंत झालेलं नाहीये. कारण माझं काम मी करते, त्यातनं मला काहीतरी इन्कम होणार बरोबर आहे, पण त्यासाठी घरच्यांना मी सफर नाही करू शकत. किंवा इथं मांजरं फिरत असतात, तुम्ही मगाशी जसं बघितलं मांजरं फिरत असतात, त्यांच्याही पायाला टोचू शकतात. आणि ही मांजरं काय करतात, स्ट्रे कॅट असल्यामुळे ना जसं आपण बाहेर कचरेवाला येतो, स्वच्छतावाला येतो आणि तो सगळा कचरा गोळा करतो ना, तर त्याच्यात जाऊन तोंड घालतात आणि त्यांना इथलं खाणं पुरत नाही, व्हॉटेवर माहिती नाही, पण ती सवय आहे त्यांना. मग तिथं जर तोंड त्यांनी घातलं तर त्या तारा त्यांच्या तोंडात जाऊन खूप त्यांना अपाय होऊ शकतो. म्हणून मी या तारा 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 सगळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत जमा करते आणि त्या खूप झाल्या की मी एका प्लॅस्टिकच्या बाटलीत बंद करते आणि मग ते मी डस्टबिनला टाकते. ओपन कधीच टाकत नाही. एक आणि एक तेवढ्यासाठी हा टर्किशचा टॉवेल मी तर अंथरलेला आहे. टर्किशच्या टॉवेलला काय होतं तर अडकून राहतात, ते खाली पडत नाहीत. आणि अजून एक फायदा होतो, तुम्ही जरी घरी काम करत असाल तरी असा जर छोटासा टॉवेल जरी खाली टाकलात ना, आता माझं टेबल आहे म्हणून मी पूर्ण टॉवेल टाकलाय, छोटासा टाकलात आणि त्यावर जर तुम्ही सामान ठेवलं तर मोती वगैरे घरंगळून खाली पडत नाहीत, गहाळ होत नाहीत. आपण एवढं महागाचं सामान आणतो आणि सगळं सख्यांनो आपण बाहेरनं आणतो, आपल्या घरात यामध्ये काहीच बनत नाही, फक्त हे सामान वापरून आपण काहीतरी वस्तू बनवतो. पण सामान सगळं तुम्हाला आउटसोर्सिंग आहे, सगळ्याला तुम्हाला पैसा घालायचा आहे. मग एकाने एक मणी आणि मोती आपल्याला जपायचं आहे आणि त्याच्यापासून क्रिएशन करायचं आहे. तर यासाठी अशा काहीतरी उपाययोजना आहेत. मला माझं ऑपरेशन झाल्यामुळे मला खाली बसून काम करता येत नाही. सो हे आमचं ॲक्च्युली डायनिंग टेबल आहे, तर त्याचा यूज करून मी इथे हे बनवते. जेव्हा खूप लोक आमची फॅमिली अख्खी आम्ही 12-13 जण एकत्र येतो तेव्हा आम्ही याच ठिकाणी सगळं हे बाकीचं हटवून याच ठिकाणी आमचं गेट टुगेदर होतं. तर हे ॲक्च्युली डायनिंग टेबल आहे, एक्सटेंडेड आहे, थोडासा ह्याचा भाग वाढवता येतो, तर तसा वाढवून घेऊन मी ह्याच्यावर काम करते. तर तुम्हीही जर घरी काम करत असाल तर घरातला कुठला तरी पार्ट असा ठेवा जिथे तुमच्यासाठी स्पेशली जागा असेल. बेड तर नका घेऊ, कारण बेड हा आपल्या झोपण्यासाठी असतो. एखादं जरी तार सुई काही राहिली तर आपल्या घरातल्या सगळ्यांनाच त्याचा त्रास होऊ शकतो, याशिवाय बोलणी पडतील ती वेगळाच भाग आहे. मग म्हणून काहीतरी अशी जागा शोधा जी तुम्हाला कोणालाच त्याच्यापासून त्रास होणार नाही किंवा अशी एक कॉर्नर का होईना पण हवा आपल्याला स्वतःसाठी. तुम्हाला जर स्पेशल त्यासाठी रूम देता आली तर वेल अँड गुड. तुमचे कबर्ड करा वेगवेगळे, तुमचं त्याच्यात स्टुडिओ टाईप करू शकता. कोणी आलं तर ते तुम्हाला स्टुडिओ दाखवता येईल, तिथे तुमचा एक स्पेस होईल. पण जर नसेल तर रडत बसू नका, जे आहे त्याच्यातनं पुढे जायचंय आपल्याला. आपण धडपड यासाठीच करतो की आपल्याला ह्याच्यातनं काहीतरी मिळवायचंय, काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, स्वावलंबी व्हायचंय, एखादा ब्रँड तयार करायचाय, यासाठीच आपण सख्यांना धडपडतोय.
आणि ही धडपड कुठेतरी कारणी लागणार आहे. कष्टाला कधीही मरण नाही. तुम्ही कष्ट करत राहा, जितका जमेल तितका वेळ मोबाईल, फालतू बडबड, त्याच्यानंतर गॉसिपिंग, माहेरच्या सासरच्या लोकांना फोन करून करून किंवा त्यांचे फोन घेऊन घेऊन रोज तेच रडगाणं ऐकण्यापेक्षा सरळ तुमच्या कामामध्ये लक्ष गुंतवा, वेळ द्या. तुम्ही वेळ दिलेत, कष्ट दिलेत तर कुठलीही गोष्ट तुम्हाला सक्सेस होण्यापासून मागे खेचू शकत नाही असं मला वाटतं. आणि हे माझ्या अनुभवावरनं मी सांगतेय. कधी कधी आपणच आपल्याला मागे खेचत असतो की बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट आपल्याकडे डंप होते, विकली जात नाही किंवा आपल्या मैत्रिणीची चांगली विकली जाते, ह्याच्यातनं आपण निराश होऊ शकतो. असं वाटतं की अरे तिचं किती छान चाललंय आणि आपलं का बरं चालत नाही, जाऊ दे आपण नको करायला, किती बाजारात असे विक्रेते बसलेत आपल्यासारखे, आपण नाही केलं तर काय फरक पडणार आहे. पण असं होत नाही. प्रत्येकाचं नशीब शेवटी वेगळं आहे. एखाद्याला खूप कष्ट करून थोडंसं यश मिळेल, एखाद्याला थोडंसं कष्ट करून भरपूर यश मिळेल. तर हे आपल्या हातात नाही. आपल्या हातात काय आहे, आपला वेळ आणि कष्ट करणं एवढं आपल्या हातात आहे, तेवढं आपण करायचंय. आणि तेही थोडंसं मार्केट रिसर्च करा, गाढव कामं करू नका. हे मी मागच्याही व्हिडिओत तुम्हाला सांगितलं. स्मार्ट वर्क करा की इन्स्टा आहे, फेसबुक आहे, तर तिथे काही आहेत असे कट्टे की जिथे घरगुती गप्पा किंवा घरगुती प्रॉब्लेम्स असतात, त्यावर ढिगाणी कमेंट्स असतात. यावर जाऊन आणखीन आपले म्हणजे कमेंट्स पण तुम्ही बघाल 500-500 कमेंट्स असतात, त्यामध्ये 501वी कमेंट आपली आपण टाकण्याची काहीच गरज नाहीये. त्यापेक्षा तिथं जाऊन तुमच्या प्रोडक्टशी रिलेटेड कीवर्ड्स टाईप करा आणि मग तिथे बघा की लोकांनी प्रमोशन्स कशी केलेत, फोटोग्राफी कशी केलेत किंवा काय आता मार्केटमध्ये जास्त जातंय. हे जर तुम्ही तिथं निरीक्षण केलं ना तर मला वाटतं नक्की तुमच्या ब्रँडला त्याचा फायदा होईल. तर या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नथ कशी बनवायची हे मात्र दाखवलेलं नाही. यासाठी स्पेशली व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याच्यात तुम्हाला मी काय काय मटेरियल वापरते, ते कधी आणि कसं मोल्ड करायचं, कुठे कट करायचं, हे सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. यात मी रँडमली शॉर्ट्स घेतलेत कारण ऑर्डर्स एवढी मोठी होती आणि ते कंप्लीट करणं हे माझं टास्क होतं. त्याच्यासाठी स्पेशली व्हिडिओ आहे, त्यामुळे मी वेगळा काही व्हिडिओ ह्याच्यात तुम्हाला दाखवला नाही. त्याच्यात फक्त मी ते करत असताना काय काय प्रॉब्लेम्स फेस करते हे सांगितलं. तुम्हाला जर अशा ऑर्डर्स आल्या तर तुम्ही एक मात्र करा, घरी सांगा की अशी ऑर्डर आहे आणि यासाठी मला वेळ देणं गरजेचं आहे. होप सो घरच्यांना समजेल, घरचे सपोर्ट करतील. नाही समजले let it go. अपेक्षा कोणाकडनं करू नका. आपला बिझनेस आहे, आपण चालवायचा आहे, आपण तसे होणार आहोत, त्याच्यामुळे let it go करा, चिडचिड करू नका तायांनो. जेवढं काही होईल स्वतःला करायचंय. हेल्प केली तर आनंद आहे, नाही केलं तर मात्र दुःख मानू नका.
जेवढं जमेल तेवढं करा, फक्त मग वन पॉट मील किंवा घर अस्वच्छ राहणं ह्या गोष्टी होतील, यासाठी तुम्ही रेडी राहा हे मात्र सांगण्यास विसरू नका. कारण आपण सुपर वुमन नाही आणि बनायचं नाहीये, हे डोक्यात फिक्स असू द्यात. बऱ्याच जणांना असतं घरातली सगळी कामं मी करते म्हणजे मी कोणीतरी एकदम ग्रेट आहे किंवा काय, असं काहीच नाहीये. तुमचं घर आहे, केलं तर काहीच वाईट नाही, तुम्ही दुसऱ्यासाठी करत नाहीये. तुमचं घर स्वच्छ राहावं, स्वतःचं घर स्वच्छ राहणं हे प्रत्येकाला आवडतं, यासाठी तुम्ही हे प्रयत्न करत असता. तर म्हणून जेवढं जमेल तुमच्याच्याने ते तुम्ही करायचंय. वेळ कसा काढायचा हे थोडंसं प्लॅनिंग ठेवा, मील प्लॅनिंग करा, जे काही जमेल ते करा. मुलांना सहभागी करून घ्या, त्यांना तुमच्या कामाची किंमत कळू द्या. त्यांनी जर मदत केली तर त्यांच्या हातावर काहीतरी ठेवा, म्हणजे त्यांना अजून उत्साह येतो की नाही मम्मीला आपण मदत करू. तर असं सगळं आहे. थोडंफार हेल्प घ्यावी लागते, नाही असं नाही, पण जर नसेल करत तर खरंच वाईट वाटून घेऊ नका. जे आपल्या बायकांना पटकन वाईट वाटतं एखाद्या गोष्टीचं, आपण चार चौघांना सांगून तेच परत उगाळत बसतो आणि हा छोटासा प्रॉब्लेम खूप मोठा होऊन बसतो. त्यापेक्षा आपण आपला बिझनेस मोठा करूयात, त्यातनं काहीतरी चांगलं कमवूयात. आणि मला ऑर्डर्स खूप येतात सख्यांनो, कधी कधी ऑर्डर्स मी घेत सुद्धा नाही की नाही मुलांच्या परीक्षा आहेत, माझी तब्येत बरी नाहीये किंवा खरंच मला आता वेळ नाही, हातात दुसरी ऑर्डर आहे. आणि या म्हणजे सगळ्या ज्या ऑर्डर्स असतात ना, त्या बायका अर्जंट ऑर्डर देण्यावर भर असतो की मला उद्या पाहिजे. आता आज माझ्याकडे काहीच तयार नाही, मी उद्या पटकन कुठनं देणार आहे? किंवा हे सगळं जर काम हाती आहे तर हाताने बनवून हाताची पण कॅपॅसिटी आहे, आपल्या डोळ्यांची कॅपॅसिटी आहे, आपल्या बसण्याची कॅपॅसिटी आहे. तर अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला ऑर्डर घ्याव्या लागतात. आणि करणारी मी सध्या एकटीच असल्यामुळे आणि म्हणजे हे फुल फ्लेज नाहीये, माझा जॉब पण चालू आहे आणि जॉब खरंच माझ्या आवडीचं आहे, हे सुद्धा काम माझ्या आवडीचंच आहे. मग जसं जे जमेल तसं मी करत असते. शिवाय तो आपला युट्यूबचा परिवार आता सध्या मोठा होतोय, मला खूप आनंद होतो. तुम्ही अशा व्हिडिओजना खूप छान प्रतिसाद देता. तुम्हाला बिझनेसमधलं अजून काही जर जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. माझं शॉप जवळजवळ 4-1 वर्ष होतं, तर त्याच्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ करणार आहे. शॉप बिझनेस या संदर्भात मला जे काही माहिती आहे ते तिथं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. ज्यांना स्मॉल स्केलमध्ये शॉप उघडायचा आहे, काहीतरी स्टार्टअप प्लॅन करायचा आहे, तर तो प्लॅन काय असला पाहिजे आणि कसा तो रन केला पाहिजे या संदर्भात मी काही जे मला माहिती आहे थोडंफार नॉलेज तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. मार्केट नॉलेज थोडंफार मिळेल यातनं. तर अशा या नथी माझ्या कंप्लीट झाल्या. सगळ्या नथी मी इथे टाकलेल्या नाही आहेत कारण त्या मग खूप होऊन जातात. तर थोड्याफार नथींचा हा मी व्हिडिओ तयार करून घेतलाय. माझ्या बागेत आलेलं 3-4 दिवसापूर्वीचं फुल जे आता आज उद्या पडेल असं फुल काढून त्याच्या मी पाकळ्या इथं टाकल्यात आणि खूप सुंदर दिसतायत बघा त्या. खाली फक्त टर्किसचा टॉवेल आहे जनरल जो आपण वापरतो तो.
काही मणी आणि काही कवड्या असतात त्या टाकल्यात. पण किती छान लुक येतो एखादा मोर पीस. फार काही कष्ट लागत नाहीत. हा रॉ लुक आहे. याचा छोटासा मी व्हिडिओ करून इन्स्टाला टाकलाय, फेसबुकला टाकलाय, यूट्यूबला टाकलाय. तर ह्याचं थोडं कटिंग छटिंग त्याच्यात झालंय. त्याच्यात मात्र जसा आहे तसा व्हिडिओ मी टाकलाय की कसा आपण व्हिडिओ शूट करू शकतो आणि पुढे मागे कसा आपला मोबाईलचा कॅमेरा नेऊ शकतो. माझ्याकडे मोबाईल शूटिंग करते मी, कॅमेरा नाहीये. तर छोटासाच आहे आणि 10-12 हजाराचा मोबाईल आहे, फार काही एकदम एक्सपेन्सिव्ह नाहीये. जो आहे त्यातनं मी करायचा प्रयत्न करते, कुठे ह्याच्यात गुंतवणूक केलेली नाहीये. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथंच एंड करतेय. तुम्हाला काही आवडला असेल ह्यातलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. तुमचा सपोर्ट जेवढा जास्त मिळेल तेवढे जास्त व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळ्यांना. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला ह्याच्या ऑर्डर करायच्या असतील तर प्लीज मला मेसेज करा, मी करण्याचा प्रयत्न करेन.
वाव.
धन्यवाद.